आदिवासी कोळी जमातीचे अभ्यासक डॉक्टर शरण खानापुरे व आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचे शिष्टमंडळ यांची महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्यासोबत आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नांवर बैठक पार पडली. यावेळी कोळी ही एक आदिम जमात असल्याने एकोणीसशे शहात्तरमध्ये केंद्र शासनाने कोळी जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अनुक्रमांक अठ्ठावीसवर समाविष्ट केले आहे. परंतु एकोणीसशे शहात्तरची यादी आपले सरकार पोर्टलवर ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलवर चुकीची यादी असल्याने आदिवासी पडताळणी समिती व प्रांताधिकारी जमातीचे दाखले व वैधता प्रमाणपत्र वितरित करत नाहीत. त्यामुळे आदिवासी कोळी जमात एकोणीसशे शहात्तरपासून संविधानिक अधिकारापासून म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस वर्षे झाली वंचित आहे. केंद्र शासनामध्ये अनुक्रमांक अठ्ठावीसवर कोळी असून सुद्धा राज्यातील यादीमध्ये चुकीची दाखवण्यात आली आहे. सदर बाब अत्यंत गंभीर असून यामुळे राष्ट्रपती व संसदचा अवमान होत आहे. त्यामुळे राजद्रोहासारखे गंभीर गुन्हे पात्र ठरतात. सदर बाब गंभीर स्वरूपाची असून महामहिम राज्यपाल यांनी तात्काळ दखल घेऊन आपले सरकार पोर्टल व ई ट्राईब व्हॅलिडिटी एकोणीसशे शहात्तरच्या केंद्र शासनाच्या अनुसूचित जमातीच्या यादीप्रमाणे सुधारणा करून अनुक्रमांक अठ्ठावीसवर कोळी जमातीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच यापूर्वी पोर्टलवरील अनुक्रमांक अठ्ठावीसवर कोळी पर्याय नसल्यामुळे अनेक अर्जदारांचे अनुसूचित जमातीचे दाखले प्रांताने नाकारले व पडताळणी समितीने अवैध केले. त्यामुळे अनेक कर्मचारी अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले. अशी सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदावर सन्मानाने वर्ग करण्यात यावे अशी मागणी प्राध्यापक डॉक्टर खानापुरे यांनी केली. यावेळी महामहिम राज्यपाल यांनी सर्व कायदेशीर पुराव्याचे अवलोकन केले व समजून घेतले. यावेळी त्यांनी कायदेशीर बाबी पडताळून लवकरच पोर्टलवर बदल करून आदिवासी कोळी जमातीला दाखले व वैधता प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिष्टमंडळाने लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा राज्यातील साठ लाख आदिवासी कोळी बांधव संपूर्ण राज्यामध्ये सनदशीर मार्गाने जोपर्यंत पोर्टलमध्ये मूळ यादी समाविष्ट करत नाही तोपर्यंत आंदोलन करतील असे सांगण्यात आले. सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याकडून विशेष मीटिंग आयोजित केली होती. यावेळी आदिवासी कोळी जमाती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर जी खानापुरे, दीपक शिरसाट, प्राध्यापक नरेंद्र बोरसे, पांडुरंग धोंडगे, दत्तात्रय सुरवसे, जितेंद्र भाले, शैलेश साळुंखे, अशोक अधटराव, विलास अंभोरे, अक्षय बेंद्रे, शिवानंद जमादार, रविकांत शिरसीकर, विश्राम सुनेकर, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.